जय श्री Krishna श्रोते हो, अध्याय 13वा, श्रीकृष्ण व मारुतीची प्रथम भेट व मारुतीच्या हस्ते असुरासुराचा वध. 12व्या अध्यायात श्रीकृष्णाने सर्व गोपांना सांगितले की तुम्ही इंद्राची पूजा करून यज्ञात अन्न नासवता. गोवर्धन पर्वत मात्र आपल्या गुरांना चारा देतो, 18 प्रकारची धान्य देतो, म्हणून आपण गोवर्धनाची पूजा करूया. पुढे इंद्र क्रोधाने संतप्त होतो आणि प्रचंड पाऊस गारांसहित पाडतो. कृष्णाची करंगळी गोवर्धन पर्वताला लागल्याबरोबर तो पर्वत उचलला जातो आणि 7 दिवस धुवाधार पावसात गोकुळ वाहून गेले तरी श्रीकृष्ण सर्व गोपांचे, गाई वासरांचे संरक्षण करतो. शेवटी इंद्र शरण येतो, त्याला लोटांगण घालतो. हा कथाभाग तर आलाच आहे, परंतु कंसाने पाठविलेल्या 11 सहस्र दैत्यसेनेला गंधर्व सेनेच्या मदतीने पिटाळून लावतो. हाही कथाभाग आला आहे. जो परमात्मा शेषशायी, जो क्षीरसिंधूचा जावई, तो राखितो गोकुळी गाई, गवळी यांच्या सर्वदा. ज्यासी नामरूप गुण नाही, निर्विकार व्यापक सर्वाठाई, तो नंदराणीस म्हणे आई, मज घेई कडेवरी. जो नाना साधनी न साधे, त्यासी यशोदा दाव्याने बांधे, ज्याच्या कृपेने ब्रह्मांड बोधे, तो गवळी यांचे छंदे नाचत असे. कंसाच्या दैत्यसेनेचे श्रीकृष्णाने गंधर्वसेनेतर्फे परिपात्य केल्यावर कृष्णाच्या लीलांना पुन्हा उधाण आले. सर्व गोपाळांना घेऊन श्रीकृष्ण खेळ खेळत होता. श्रीकृष्ण दुरूनच पाहत होता की गोप खेळामध्ये पूर्णतः गुंतून गेले आहेत व त्यांच्या गायी रानामाळात भटकत आहेत. तेव्हा Krishna गोपांना म्हणाला की आधी तुमच्या गायी वळूनी स्थिर करा, मग खेळ तुमचा अवघा बरा. या ठिकाणी श्रीधर कवींनी मानवी मनात आणि इंद्रियात सतत खेळत राहणारा विषय वासनेचा खेळ गायी आणि गोपाळ यांच्या संबंधातून व्यक्त केला आहे.
पुढे श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे गोपमंडळी गायी वळवायला धावले, पण इंद्रियांच्या नाना वृत्ती असल्याकारणाने जी इंद्रियरूपी धेनू आहे ती जशी विषयरूपी गवत दिसल्यावर ते खाण्यासाठी म्हणजे विषय भोगण्यासाठी पुढे पुढे धावते व आटोक्यात येत नाही, तसेच त्या गोपांच्या गायी त्यांना अडवता येत नव्हत्या. मग जेव्हा सुकृताचा चारा संपला की माघारी वळता येत नाही व नंतर मानवी आयुष्य हे दुःख आरडाओरड करू लागते. मन इंद्रियांचा धनी, एकादश स्वर्ग त्यापासोनी, त्या मनासी ठाई वळोनी, हरिविन कोणा नानवे. मन हे व्याघ्र भयंकर, दश इंद्रिये त्यांची पिल्ली साचार, जिकडे उडी घेई मनोव्याघ्र, पिल्ली समग्र तिकडेची. ऐसे गोपाळ गायींना धरता धरता खूप श्रमले व ते म्हणू लागले की आता श्रीकृष्णाचे चरण जाऊनी धरावे, तेव्हा गायी हाती लागतील. मग सर्व गोपमंडळींनी जाऊन श्रीकृष्णाचे चरण धरले व कृष्णाला म्हणू लागले की हे श्रीकृष्णा, तुझ्याशिवाय आता आमच्या गायी कोणीच वळवू शकत नाही. आम्ही तुला सोडून गायींना वळवायला खूप साधने केली, पण एक हरी तुझी कृपा न होता अवघी साधने गेली वृथा. आता उठे तू अच्युता, वळी गायी आमुच्या. ऐसे गडी बोलता कृष्णाच्या चित्तामध्ये कृपारस दाटून आला व तो हातात मुरली घेऊन उठला व त्याने मुरली वाजविण्यास सुरुवात केली व मुरलीने गायींचे मन मोहवू लागला. मुरलीचा स्वर ऐकताच सर्व गायी टवकारल्या व सर्व विषय टाकून हरीजवळ आल्या व हरीचे चरण प्रीतीने चाटू लागल्या. गोप म्हणू लागले की Krishna, तुझी लीला अगाध आहे. एकदा शक्ती चतुर्दशी म्हणजे देवीची चतुर्दशी आली. सगळ्यांनी घरोघरी देवीची पूजा केली, पण सर्व शक्तींची सत्ता ज्याच्याकडे आहे त्या हरीचे मात्र ते पूजन करण्यास विसरले. जो त्रैलोक्य प्रकाश वासरमणी, त्यासी नमस्कार न करी कोणी, शूद्र दैवते देखोनी नमस्कारिती साष्टांगे. हे बघून श्रीकृष्ण त्यांवर कोपला व त्यामुळे गोकुळातील लोक भ्रमिष्ट झाले व इकडे तिकडे सैरावैरा पळू लागले. पण यशोदा व नंद हे सावध होते. नंदाने कृष्णास विचारले की आता यांचे काय करायचे, हे असे का झाले? तेव्हा श्रीकृष्ण नंदास म्हणाला की विष्णूची पूजा न केल्यामुळे त्यांची अशी स्थिती झाली आहे. त्यांनी विष्णूचे स्मरण केल्यावर ते पुन्हा सगळे सावधान होतील. मग सगळ्यांनी हरिनाम घ्यायला सुरुवात केली व सगळ्यांचा भ्रम दूर होऊन सगळे पूर्वस्थितीत आले. प्रस्तुत अध्यायात कंसाने पाठविलेल्या दैत्यदूतांच्या कथा आहेत. कंसाच्या दैत्य दरबारात देवांतक आणि पितृद्रोही नावाचे दोन महाप्रचंड दैत्य होते. कंस चिंताक्रांत बघून ते म्हणाले की, महाराज, आम्ही दोघे वाघाचे रूप घेऊन गोकुळाजवळच्या वनात बसतो. जेव्हा बलिराम आणि Krishna वनात गायी चरायला येतील तेव्हा त्यांच्यावर अचानक हल्ला करून ठार करतो. त्या दोघांचे वचन ऐकून कंसाला परमानंद झाला आणि कंसाने त्या दैत्यांना निरोपाचे विडे दिले. ते दोन दैत्य वृंदावनात रामकृष्णाची वाट पाहत व्याघ्ररूपात बसले. परंतु त्या दिवशी फक्त गोपमंडळी गेली. त्यांनी त्या दोन व्याघ्रांना पाहिले. ते वाघ मनात विचार करू लागले की, आता जर आम्ही या गोपांचे भक्षण केले तर उद्या श्रीकृष्ण व बलरामाला लोक वनात येऊ देणार नाहीत व गोपांचे भक्षण न करता ते तिथेच दबा धरून बसले. गोपाळांनी त्या वाघांना बघितले व आपल्या गायी वेगाने पिटाळत ते सगळे गोकुळात परत आले आणि त्यांनी वाघांचा वृत्तांत नंदाला सांगितला. तेव्हा नंदाने यशोदेला आणि रोहिणीला सांगितले की या दोघांना वृंदावनात पाठवू नका, या वाड्याच्या बाहेरसुद्धा जाऊ देऊ नका. त्यामुळे यशोदा श्रीकृष्णाला कुठे बाहेर सोडेना. एकदा बाळकृष्ण म्हणाला, माते राजबिदीस क्षणभरी, दोघे खेळून येतो झडकरी, माया म्हणे बहुत दुरी, जाऊ नका सर्वथा. ह्या निमित्ताने बलराम आणि श्रीकृष्ण घराच्या बाहेर आले आणि गोपाळांच्या नजरा चुकवून वृंदावनात आले. त्यांना त्या दोन व्याघ्रांनी पाहिले. ते दोघे रामकृष्णाजवळ वेगाने आले आणि त्यांनी आपले विक्राळ मुख पसरलं. 8 वर्षांचा बलराम आणि 7 वर्षांचा बाळकृष्ण या दोघांनी अद्भुत पराक्रम दाखवला. दोघांनी आपल्या भव्य गदा त्या कृतांतमुख पसरलेल्या व्याघ्रांच्या घशात घातल्या आणि गदागदा फिरवल्या. त्या दोन वाघांची मस्तकं चूर्ण झाली आणि दोघेही दैत्य गतप्राण झाले. त्यांची कातडी सोलून काढली आणि दोघे पुन्हा गोकुळात आले. नंदाला म्हणाले, हे दोन वाघ वृंदावनात मरून पडले होते. त्यांचं कातडं काढलं आणि तात तुम्हाला आसन म्हणून आणलं. नंद म्हणाला, तुम्ही दोघांनी ह्या वाघांना मारले आहे. नंद यशोदेला म्हणू लागला, ह्या बाळकृष्णाचे रक्षण आपल्याला करायला हवे. कंसाचे दूत त्याला ठार मारायला टपले आहेत. एक दिवस हे दोघे यमुनेच्या तीरावर गेले असताना कंसाचा एक कपडे रंगवणारा रंगकर्मी चित्रविचित्र कपडे रंगवत होता. Krishna आपल्या बाळगोपाळांसमवेत गेला होता. बलरामाने त्या रंगकर्म्याला विचारले की तुम्ही कोणाचे कपडे रंगवता आहात? तेव्हा तो कंसाचे दूत बलरामाला म्हणाला, तुला काय करायचे आहे? जर तुम्ही गुराखी इतके जण असाल तरी मी एकटा तुम्हाला मारायला पुरेसा आहे. त्याचं बोलणं ऐकून बलराम चिडला. त्याने त्या रंगाऱ्याला मारायला सुरुवात केली. सगळे कपडे रंगवणारे ते कपडे तिथे टाकून मथुरेत पळत पळत गेले. कृष्णाने ती रंगवलेली वस्त्र गवळ्यांना दिली आणि संध्याकाळी ही गोपाळ मंडळी ते रंगीत कपडे घालून गोकुळाकडे निघाली. गोकुळातल्या लोकांना वाटले की कंसाचे सैन्य आले. ते घाबरले. नंदाने ओळखले की ही गोपाळ सेना आपलीच आहे. कृष्णाच्या खोड्या अशा प्रकारे चालल्या होत्या. असेच एके दिवशी बलराम व श्रीकृष्ण कंसाच्या पुष्पवाटिकेत लगबगीने गेले तर तेथे कंसदूत पुष्पांचे हार गेले तर तेथे कंसदूत पुष्पांचे हारे कंसाकरिता घेऊन जाताना दिसले. Krishna व बळीरामाने त्या दूतांना अडवून ताडण केले व त्यांना विचारले की ही फुले तुम्ही कोणासाठी घेऊन जात आहात? मग ते कंसदूत त्यांना म्हणाले की आम्ही रोजच फुले नेतो, तुम्ही कोण आम्हाला अडविणारे? तेव्हा बळीराम त्यांना बोलता झाला की कंसाला जाऊन सांगा की बळीरामाने सगळी पुष्पे नेली म्हणून. व असे बोलून त्याने सर्व पुष्पभार गोकुळात परतिले. नंतर वेगाने दोघे घरी आले. तेव्हा मातेने विचारले की ही कोणाची फुले तुम्ही हिरावून आणली आहेत? Krishna मातेला म्हणाला की आजच्या दिवशी नागाची पूजा करण्यासाठी आम्ही ही फुले आणली आहेत. असे केल्याने भोगींद्र संतुष्ट पावेन. असे मातेला बोलून हरी बळीरामाकडे बघून हसू लागला. इकडे मथुरेत कंसाला दूतांनी कळविले की आपली समस्त पुष्पे Krishna व बलराम घेऊन गेले. तेव्हा कंस भयभीत झाला. कृष्णाच्या खोड्या अशा प्रकारे चालल्या होत्या. कंसाच्या सभेत जलासूर नावाचा एक राक्षस होता. तो कंसाला म्हणाला की मी यमुनेच्या डोहात जाऊन लपतो. Krishna पोहायला आला की कृष्णाला गिळून टाकेन. कृष्णाला ठाऊक होते की जलासूर यमुनेच्या डोहात लपला आहे.
म्हणून एके दिवशी श्रीकृष्ण गोपाळांना घेऊन यमुनेत जलक्रीडेसाठी आला. सर्व गोपांनी यमुनेच्या डोहात उड्या टाकल्या व Krishna ने सुद्धा यमुनेत उडी टाकली व पाण्यात पोहता पोहता अचानक गुप्त झाला व जळासूर पाण्यात कोठे लपून बसला आहे याचा शोध घेऊ लागला. पूर्वी जसे मत्स्य अवतारामध्ये शंकासुराला समुद्रात शोधून काढून त्याचा वध करून त्याच्याकडील वेद परत आणले होते, तसाच तो जळासुरास यमुनेच्या पाण्यात शोधू लागला. Krishna ला बघून जळासुराने त्याला पाण्यात मिठी घातली व त्या दोघांचे पाण्यात मल्लयुद्ध सुरू झाले व याचा पाण्याच्या बाहेर कोणालाच कानोसा लागला नाही व जसे आपण वस्त्र पिळतो तसे श्रीकृष्णाने जळासुराला धरून पिळले व त्याचा वध केला. तोपर्यंत इकडे गोपाळ जलक्रीडा करून पाण्याच्या बाहेर आले तर त्यांना Krishna दिसला नाही व त्यांना असे वाटले की श्रीकृष्ण यमुनेच्या डोहात बुडाला व ते दुःख कल्लोळ करू लागले. तर दुसरीकडे श्रीकृष्णाने जळासुराचे प्रेत दोऱ्यांनी बांधून पाण्याच्या बाहेर काढले. हरीला बघताच गोपांना आनंद झाला व ते Krishna कडे त्याला भेटायला धावले. Krishna गोपांना म्हणाला की हे जे जळासुराचे प्रेत मी बाहेर काढले आहे ते तुम्ही निजबळाने ओढून गोकुळापर्यंत आणा. आम्ही दोघे पुढे जातो व जळासुराचा आम्ही वध केला आहे ही वार्ता गोकुळात सांगू नका. त्या जलासुराचे प्रेत गोपाळांना ओढून आणायला सांगून बलराम आणि श्रीकृष्ण दोघेही गोकुळात पुढे आले. यशोदेने श्रीकृष्णाला विचारले की गायींना टाकून तुम्ही पुढे कसे आला? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाला की माते, आज आमच्या गड्यांनी बागुल काढिला यमुनेतुनी, आम्ही दोघांनी देखिला नयनी, मग भिवोनी पळालो. महाभ्यासुर देखिले प्रेत, आम्हासी धीर न धरवेची तेथ, मग गायी टाकुनी त्वरित आलो धावत तुजपासी. बलराम व श्रीकृष्ण मातेला म्हणू लागले की आमच्या गोपाळांनी आज यमुनेतून एक बागुलबुवा बाहेर काढला व त्याला बघून आम्ही भ्यालो व भिवून तुझ्याकडे पळून आलो.
नंद व गोकुळातले समस्त लोक ते विशाळ प्रेत पाहायला नगराबाहेर धावून आले व त्याला बघून ते भयभीत झाले. मग गोप त्यांना म्हणू लागले की या जळासुरास आम्ही सगळ्यांनी मिळून मारिला, पण श्रीकृष्ण तर मात्र भिवून पुढे आला, पण आम्ही ओढीत ओढीत इथे तुम्हाला दाखवायला घेऊन आलो. हे सर्व ऐकून नंदास आश्चर्य वाटले. कंसाने पाठवलेल्या प्रत्येक दैत्याचा श्रीकृष्ण निष्पात करीत होता. असुरासूर नावाचा एक दैत्य कंसाला म्हणाला की मी जातो आता कृष्णाचे पारिपत्य करायला, कारण मला फक्त हनुमानाकडूनच मरण आहे. राम अवतार संपला आणि हनुमान तेव्हाच गुप्त झाला. कुठे जाऊन बसला ते पुढे कोणालाच दिसला नाही. तो या क्षणी स्वर्गात असेल किंवा पाताळामध्ये, पण गोकुळामध्ये तो आता कशाला येईल? असे म्हणून तो कंसाला म्हणू लागला की हे कंस महाराज, मला गोकुळामध्ये जाण्याची आज्ञा द्यावी. ते ऐकून कंसाला परमानंद झाला. तो म्हणाला, कंस म्हणे तुझे बोल लागती अमृताहुनी रसाळ. महाप्रचंड असुरासुराला येताना गोपांनी पाहिले. तो आकाशापर्यंत उंच होता. तेव्हा Krishna गोपांना म्हणाला, घाबरू नका. कृष्णाला माहीत होते की याचा मृत्यू हनुमानाच्या हातूनच आहे. तेव्हा कृष्णाने हनुमानाचे स्मरण केले. तेव्हा सेतुबंधनाजवळ म्हणजे रामेश्वराजवळ हनुमान समाधिस्थ बसला होता. तेव्हा त्याने अकस्मात आपल्या स्वामींचे शब्द कानी ऐकले. त्याचे हृदय सद्गदित झाले व तो म्हणाला की श्रीरामांनी मज आज का आठविले? म्हणून तसेच लगेचच त्याने उड्डाण केले. श्रीरामाने स्मरण केले म्हणून हनुमान लगेच गोकुळात आला. इकडे कृष्णाने गोपाळांना आणि गायींना लपवून ठेवले. तो स्वतः रघुनंदन म्हणून प्रकट झाला. बलिराम लक्ष्मण झाला. हनुमान श्रीकृष्णाच्या पायास लागला. कृष्णाने सांगितले की या असुरासुराचा मृत्यू तुझ्याच हातून आहे, त्याला ठार कर. अशा रीतीने कृष्णाने हनुमानाकडून असुराला ठार मारले. मग हनुमान श्रीकृष्णाला नमस्कार करून आपल्या निजस्थानास परतला. नंतर दिवस मावळला असल्याने Krishna व गोपमंडळी आपली गुरे घेऊन घरास परतली. गोप नंदाला सांगू लागले की एकाएकी हनुमंत आकाशमार्गे आला व असुरासुराचा वध करून निघून गेला. हे ऐकून नंद व गवळी यांना आश्चर्य वाटले.
श्रीकृष्णाने मग हनुमंताला आपले मूळ रूप दाखविले आणि सांगितले की आम्ही राम लक्ष्मण त्या श्रीकृष्ण बलरामाच्या अवतारात आता आलो आहोत. हनुमानाने नमस्कार केला. श्रीकृष्णाने त्याला रामेश्वराला प्रस्थान ठेवायला सांगितले. श्रीकृष्ण हनुमानाला म्हणू लागला की बारे हा कृष्णावतार, तुझ लागी झालं रघुवीर, लक्ष्मण हा सेच साचार, तोची बळीभद्र झालासे. राम लक्ष्मणाचे चरण वंदुनी भेटला वायुनंदन, म्हणे धन्य मी पुन्हा दर्शन झाले मज स्वामींचे. हनुमंत पुढती करी नमन, म्हणे एक इच्छी माझे मन, गोपाळरूप संपूर्ण मी पाहीन कैसे ते. ऐकोनी हासे अयोध्याधीश, म्हणे आता पाहे गोपाळ वेश. ऐसे बोलुनी परमपुरुष श्रीकृष्ण रूप दाविले. काकेसी घोंगडी हाती काठी, पावा वाजवी जगजेठी, गुंजमाळा रुळती कंठी, भोवती दाटी गोपाळांची. लक्ष्मण झाला बळीभद्र, भोवते चरती गोभार, हमामा हुमली नाना प्रकार, खेळ खेळती गोवळे. Krishna पुढे नाचती गोवळे, झोंबिया घेती एक बळे. ऐसे हनुमंते देखोनी ते वेळे, गदगदोनी हासिनला. गोभार हमामा हुमली नाना प्रकार, खेळ खेळती गोवळे. Krishna पुढे नाचती गोवळे, झोंबिया घेती एक बळे. ऐसे हनुमंते देखोनी ते वेळे, गदगदोनी हासिनला. मग हनुमान श्रीकृष्णाला नमस्कार करून आपल्या निजस्थानास परतला. नंतर दिवस मावळला असल्याने Krishna व गोपमंडळी आपली गुरे घेऊन घरास परतली. गोप नंदाला सांगू लागले की एकाएकी हनुमंत आकाशी मार्गे आला व असुराचा वध करून निघून गेला. हे ऐकून नंद व गवळी यांना आश्चर्य वाटले. श्रोते हो, या अध्यायाची फलश्रुती अशी की मनातील पशुत्व व हीनवृत्ती नष्ट होतील. जय श्रीकृष्ण.